नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेख सरफराज यांना सेवा गौरव पुरस्काराने सन्मान. दिनांक 21/9/2024 रोजी डॉक्टर झाकीर हुसेन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चार ठाण्याच्या वतीने सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शेख सरफराज गेल्या अनेक वर्षापासून हे राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात. त्यातच त्यांनी रुग्ण हक्क संरक्षण समितीमध्ये काम करत असताना ते रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्षसुद्धा आहेत. त्यांच्या या कामाची दखल घेऊन डॉक्टर झाकीर हुसेन सेवाभावी संस्थेने त्यांची दखल घेतली आणि त्यांना सेवारत्न पुरस्कार हा दिला. हा पुरस्कार देताना माजी आमदार विजय
अत्यावश्यक सेवा आहे रुग्णसेवा. रुग्णांची सेवा ते तात्काळ करतात. त्यांना जर फोन गेला कोणाचा तर ते कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या धर्माचा विचार न करता ते दवाखान्यामध्ये तत्पर सेवा देण्यासाठी एक उभा असतात. म्हणून या ठिकाणी या आरोग्य सेवेमार्फत त्यांना सन्मानित करतात.
त्यांना बहुमान दिला. Parbhani News च्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज चारठाणा येथे डॉक्टर झाकीर हुसेन बहु सेवाभावी संस्था आज हे पुरस्कार होता. माझं नाव शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समितीचा जिल्हा उपाध्यक्ष. मला ज्या ह्या कामाबद्दल जे पुरस्कार भेटला आणि माझ्या कामाची दखल घेऊन शफीक चाटणकर, RD मगर साहेब, सत्तारभाई इनामदार आणि विजय भांबळे यांच्या हस्ते जे आज मला पुरस्कार भेटला, माझ्या कामाची पावती म्हणून मी त्यांचा आभारी आहे व मी अशी त्यांना गवाही देतो की मी सतत असेच कामं करीत राहील. रुग्णाचे असो की जे गायरांचा प्रश्न असो, राजकीय क्षेत्रीय, या दोन्ही कार्यक्रमात मी सतत हजर राहील आणि समाजसेवेत काम करत राहील अशी गवाही देतो. आणि मी डॉक्टर झाकीर हुसेन सेवाभावी संस्था यांनी जे मला पुरस्कार देऊन आज सन्मानित केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.